माझी परिस्थिती अशी आहे, भारतीय जनता पक्षाच्या, मी नव्हतो, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराची बी रॅली निघाली, त्यांनी बी माझ्याच ऑफिसच्या समोर फटाकडे फोडले. शिव काँग्रेसची रॅली निघाली, त्यांनी बी माझ्याच ऑफिसच्या समोर फटाकडे फोडले. मला तर समजतच नाही तिच्या आईला माझ्या ऑफिस एवढं काय केंद्रबिंदू बनवून गेलेलं आहे. सगळ्यांनी इथंच फटाकडे फोडले. उलट मी माझ्या ऑफिसच्या बाहेर लोक नाचतात आहे, जोरजोरात बोंबा मारून राहिले असं मला माझ्या पी एने सांगितल्यावर मी स्वतः गेलो बाहेर आणि मी लोकांना सांगितलं की मी धनुष्यबाणचा आहे, पंजाचा नाही. मी धनुष्यबाण दाखवलं आणि वरून लोकांना हात बी दिले, खरं आहे. पण जो बी गोंधळ भारतीय जनता पक्षाने बी आमच्याच कार्यालयासमोर गोंधळ करायचा, काँग्रेसने बी आमच्याच कार्यालयासमोर गोंधळ करायचा, हे म्हणजे खरं म्हणजे शोकांतिका आहे. मी वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करणारा कार्यकर्ता आहे. मी आजही हिनाताईला सांगितलं, त्यांना तेही सांगितलं की तुमच्या बी परिवारामध्ये आमचे नंबर आहेत, आमच्याकडे बी तुमचे नंबर आहेत, मग तुम्हाला फोन करायला आम्हाला काय गरज, म्हणजे मूर्त कशाला विचारायची गरज होती. आजही माझ्या फोनमध्ये तुम्हाला विजयकुमार गावित साहेबाचा बी नंबर सेव्ह दिसेल आणि हिनाताईचा बी दिसेल. कोणी सांगितलं पाहिजे असं नाही ना.
परंतु साहेब आधी
त्यांना तेच सांगितलं, तुमचा आमचा एवढा संघर्ष आहे की तुमचे आज विजयकुमार गावितचे कार्यकर्ते बी माझ्या कार्यकर्त्यांना फोडतात आहे आणि केसी पाडवीचे बी कार्यकर्ते माझ्या कार्यकर्त्यांना फोडतात आहे. म्हणजे नुकसान कोणाचं आहे? फक्त माझ्याच, मलाच एक टार्गेट केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ज्याला सद्विवेक बुद्धीने आतापर्यंत तरी माझा जो कार्यकर्ता जिथं असेल तिथं आहे, हे सत्य आहे, मी नाकारत नाही, पण याचा बी फैसला वरच होईल.